नमस्कार, मी हरिभक्त परायण शाहीर कृष्णराव क्षीरसागर हे माझं नाव आहे. साताऱ्यातीलच मी आहे. हे या ठिकाणी गणेश मंदिर जे आहे, विघ्नविनायकाचं मंदिर, हे गणेश मंदिर ज्याला साताऱ्यामध्ये ढोल्या गणपती म्हटलं जातं आणि असे ते अतिशय सुप्रसिद्ध असं हे मंदिर आहे. आपण पाहिलं असेल तर ही मूर्ती जी आहे ती घडवलेली नाही, पाषाणातून आपोआप तयार झालेली आहे. त्याला पाषाणसुद्धा म्हणणं योग्य नाही, पण तरीसुद्धा ती घडलेली आहे आपोआप, नैसर्गिक. हे जे देवस्थान आहे, मंदिर आहे, हे जे दैवत आहे ते सगळ्या साताऱ्याचं आराध्य दैवत आहे. हे इथल्या असणाऱ्या शिवरायांच्या वंशजांचं हे म्हणजे आराध्य दैवत आहे. वंशपरंपरेनं हे चालत आलेलं आहे आणि स्वयंभू असं सुप्रसिद्ध असणारं हे ढोल्या गणपती देवस्थान अतिशय सुंदर आहे. निसर्गरम्य अशा ठिकाणी ते आहे. आसपास या अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं हे मंदिर अतिशय प्रसन्न आणि सुंदर आहे. आता याचा जो इतिहास आहे या मंदिराचा, हे दैवत केव्हा केव्हा निर्माण झालं, कसं इथं प्रसन्न झालं, तर इथं या शिळेमध्ये जे निर्माण झालं 12व्या शतकामध्ये इथं हे मंदिर उभं राहिलं. लोकांचं असणारं श्रद्धास्थान पावणारं असं असणारं दैवत हे आज या ठिकाणी विनायक चतुर्थी या तिथीला, माघ महिन्यातली ही चतुर्थी जी आहे विनायक, ते जन्म आहे विनायकाचा आणि तो दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. ही परंपरा आहे. अनेक गणपती मंदिरामध्ये या विनायकाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. जे विनायक प्रभू आहेत, विनायक गणपती जे आहेत, त्यांनी माघ महिन्यामध्ये आजच्या चतुर्थीला हा अवतार घेतला. लोकांचं विघ्न नाहीसं केलं, देवांचं विघ्न नाहीसं केलं. जे नरांतक आणि देवांतक असे जे दोन राक्षस माजलेले होते त्यांनी हाहाकार माजवलेला होता. यज्ञ यागाधिक कर्म, पारमार्थिक कर्म सगळं बंद पाडलेलं होतं. भक्तिमार्ग त्यांनी अजिबात बंद करून ठेवलेला होता.
त्यामुळं भगवंतानी हा अवतार घेतला. अदिती आणि कश्यप यांच्या उदरी हा जन्म घेतला आणि लोकांचं विघ्न नाहीसं केलं. ते देवांतकांनी नरांतकांशी युद्ध करून विनायकांनी त्या ठिकाणी लोकांचं संकट नाहीसं केलं, त्यांना ठार मारलं त्या नरांतकांनी देवांतकांना, आणि निर्विघ्न असं पृथ्वी केली. म्हणून आपण हा जन्मोत्सव करीत असतो. या ठिकाणी माघ शुद्ध चतुर्थी या दिवशी हा जन्मोत्सव करायचा असतो. त्या दिवशीच देवाने अवतार घेतला. अशा रीतीनं हे गणपतीचं महत्त्व आहे. या गणेशाचं या ठिकाणी आजही कीर्तन रूपानं ही सेवा संपन्न झालेली आहे, जन्मोत्सव झालेला आहे. धन्यवाद. वास का.